Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जनसुराज्य शक्तीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन, विजय बागेळी पाटील पक्षात होणार प्रवेश. जत तालुक्यातील संख येथील माजी जिल्हा परिषद सदस्य विजय बागेळी पाटील हे रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी जनसुराज्य शक्तीच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी पक्षात अधिकृत प्रवेश करणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन जत येथील जनसुराज्य शक्ती जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले आहे. या उद्घाटन सोहळ्यास माननीय आमदार विनय कोरेसाहेब, समित कदम साहेब तसेच जनसुराज्य शक्तीचे तालुका अध्यक्ष बसवराज पाटील व सर्व पदाधिकारी विशेष उपस्थित राहणार आहेत. विजय बागेळी पाटील यांनी पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर सांगितले की आमदार विनय कोरे हे सा विनय कोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कार्य करणार आहोत. पक्ष व साहेब जे सांगतील त्या प्रत्येक कामासाठी आम्ही पूर्ण कटिबद्ध आहोत. संख विभागातील नागरिकांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो. जनसुराज्य शक्ती पक्षाची ताकद वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असून कार्यकर्त्यांच्या सहकार्याने हा पक्ष तालुक्यात बळकट करू असे मी जाहीर करतो, असेही बागेळी पाटील यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमाला संख विभागासह तालुक्यातील विविध भागातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी विजय बागेळी पाटील, गाव संख, तालुका जत, जिल्हा सांगली. मी जत विधानसभा अपक्ष उमेदवार व माजी जिल्हा परिषद सदस्य. येत्या दोन दिवसामध्ये जत तालुका येथे जनशक जनसुराज्य शक्तीचा जनसंपर्क कार्यालय उद्घाटन होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी माननीय आमदार विनय कोरे साहेब व समितदादा कदम साहेब व तसेच आपले मित्र बसवराज पाटील साहेब व त्यांचे सर्व पदाधिकारी आवर्जून उपस्थित राहणार आहे. आणि खास करून एक मी मेसेज देणार आहे सर्व लोकांसाठी और सर्व आपल्या संख परिसरातील लोकांसाठी. मी जनसुराज्य शक्ती हा पक्ष जॉईन करणार आहे, मी पक्षामध्ये सामील होणार आहे आणि आपल्या माननीय आमदार विनय कोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहोत आणि पक्ष जे सांगेल व साहेब जे सांगेल त्या कामासाठी आम्ही कटिबद्ध आहे. आणि खास करून संख विभागातील लोकांना या कार्यक्रमासाठी मी आमंत्रित करतो व निमंत्रण देतो. आणि आपल्या हे जनसुराज्य शक्ती पक्षाचे मेसेज, संदेश हे गावोगावी पोहोचलेले आहे. ऑलरेडी प्रभाव आहे आणि पुढे पण राहील आणि आम्ही सर्व ताकदीने मिळून हे प्रभाव वाढवण्यासाठी मी कटिबद्ध आहे म्हणून मी असं जाहीर करतो आणि संपवतो. Thank you.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.